लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण निंभोरा धामंत्रीजवळ एक गाव आहे, ज्या गावामधून सगळ्यात जास्त वर्गणी श्री समर्थ लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड्याला होत असते, धान्य वर्गणी. तर या गावामध्ये आपल्यासोबत एक ज्येष्ठ दादा आहेत, दाजी आहेत. त्यांनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे. दाजी जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
जय लहान.
सगळ्यात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मालक शंकर सूर्यभान तिखाडे,
हो. मूळचे राहणारे निंभोरा.
निंभोरा.
तुम्ही सगळ्यात आधी लहानुजी बाबांना जेव्हा पाहिला आहे, प्रत्यक्ष लहानुजी बाबांच्या मूर्तीच्या समोरच आपण मुलाखत घेत आहोत तुमची, जेव्हा पाहिला आहे तेव्हाचा एखादा प्रसंग सांगा.
हो,
लहानुजी बाबाला जेव्हा पाहायला गेले तेव्हाचा प्रसंग सांगा एखादा दर्शनाचा.
दर्शनाने.
त्या बाबतीत त्या ओळख कशी बसले नाही की इकडे,
हां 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 हां, तिकडे बाजू.
हो.
तर इकडेच बसत आम्ही बसवतो. बाबाजी बोले धूत तिची बहीण म्हणजे.
हां.
तर एक लहानुजी महाराजच्या आम्हाला अशी एक परिस्थिती घडली, तर गाय आणली होती म्या वाढवून गाभण.
सांगा ना. हां हां हां.
मग आमच्या मास भावाच्या गावा निंबुली, निंबुलीहून गाय आणली होती.
हो. हो.
तर ते गाय म्या सोडली 2-3 दिवसानं.
हो.
मग आम्ही परत तिकडे जिकडे गेली बा तिकडे पाहायला गेलो गाय, तिथं गाईचा काही पत्ता नाही लागला.
बरं. हो.
नाही नाही.
मग त्याला म्हटलं बा इथून जी 2-3 खेडे आहे तिकडे फिरू.
हं.
हो.
मग असं वाटलं का बा बाबाजी सांगते का कुठं आहे काय आहे. तर म्हटलं मामा बाबाला म्हटलं आपण लहानुजी महाराजात जाऊ. त्या वक्त गुळापाशी होते
हं.
हो.
कडू आहे तिथं.
कडूच्या इथं.
बरं बरं.
मग आलो बसलो, दूध का आहे ना म्हणजे लय दिवसा पाहून राहिला रे म्हणे तू, जाय म्हणे इकडे लाडेगावच्या तिथंच गाय आहे म्हणे.
हां. अच्छा, असं काय?
गेलो ना, गाय चरून राहिली होती, वासरू होतं एवढं.
पहा, काही सोबतच प्रत्यक्ष तुम्हाला तुमची गाय गवसली मग भेटली.
हो हो हो, म्हणजे मी आता भयान मानतो या बाबाजी त्याच्यावर.
हो. लहानुजी बाबाचं सामर्थ्य भयानक होतं, जे बोलन ते खरं ठरे.
हो, तो ते प्रत्यक्ष त्या बाबाजीनं गाय, मी आता म्हटलं इथलीच गाय गवळा होती, मी
हां हां.
हा
आता म्हटलं इथलीच म्हटलं वाचत ते हे.
कोण तरी.
हो, कोणतरी.
हो,
पण ते गाय भेटली तुमची. आणि निंबोऱ्यातूनच गेली होती काय?
बाबाजीनं दाखवली ते. इथं आणली, 2-3 दिवस राहिले. आता म्हटलं रमली भाव सोडून द्या, तर आले बगीचे नंतर काही नव्हते अगदी.
हां हां हां. हो हो हो.
ते गेली ना तिकडे नदीकडे वरची जागा होती काय वर्धाच होती का नाही वरटो निंबोली.
हो, ओळखीच्या गावात. हो, बरोबर आहे. त्या गावाकडं गेली ते.
हो, तर तिकडे नाही गेली ते, 2-3 दिवस ते वासाला घेऊन तिकडेच राहिली.
असं काय? तिकडे नाही गेली. असं असं चरतच राहिली.
चरतच राहिली.
बाबाजीने सांगितलं.
सकाळी आंघोळ मांघोळ केली,
आणखी मग तुमचे एखादे सकाळी आंघोळ केल्यावर काय झालं मग सांगा.
आंघोळ केली आणि म्हटलं बाजी चाल गड्या म्हटलं आता आपल्याला आता
हां.
गाय लागते.
म्हणजे हे सोडली होय म्हटलं, मग सोडून देऊ आपण.
बरं. हो.
2-3 दिवस फिरलो, आज बसा झाला काय पुन्हा गेलो ना, काय सापडली म्हणजे ना गेलो म्हटलं बसलो तर हो त्याची बहीण आहे ना म्हणे याची बहीण.
हां हां. बरं, गाय सापडल्यावर गेलते का मग पुन्हा? हां हां हां. का म्हणे?
हो बस एवढं बोलले. मी म्हटलं बाबाजी काय सापडली म्हटलं तुम्ही सांगितल्याप्रमाणे लाडेगावच्या तिथंच होती म्हटलं, लाडेगावच्या वड्या दीपावर.
हो काय? हां हां हां. हां हां हां. मग?
म्हणजे या बाबाची एवढी परिस्थिती मला म्हणजे जाणवली महत्त्वानं.
हो.
म्हणजे आता सोडले मी सोमवार नाही तर 20 वर्ष सोमवार केले मी बाबाजीचे.
हो. हो काय? बाबाजीचे?
हो, 20 वर्ष
बापरे, 20 वर्ष. आज काय वय आहे?
वय सांगा.
वय अशी आहे माझं.
80 वर्ष वय आहे. आणि मूळ गाव हेच आहे?
हां हो.
मूळ गाव हेच आहे. पूर्ण नाव सांगून द्या एक वेळा.
शंकर सूर्यभान तिखाडे.
अच्छा, तुमचं हे नाव आहे तिखाडे. आणि तुम्हाला मुलं बाळ वगैरे काय आहे?
2 पोरं आहे, एक पोरगी आहे.
बरं, या मंदिरामध्ये तुम्ही दर्शनाला येत असता का?
मी इथं काही येत नाही, तिथे जातो टाकायला खेळले उगाच खोटं काय सांगतो.
टाकरखेडलेच जाता. बरं बरं बरं.
माझी इच्छा झाली का मी मूळ गावले जातो पहिले, त्या वडापाशीच हात जोडतो गेलो का मी कैसाही,
गावामधून जे हा
हा.
असं काय?
नंतर जातो मग तिथं वडापाशी हात जोडतो पहिले.
त्या वडापाशीच होते का बसून? हो, त्या ठिकाणाले.
हो, केव्हा गेलो तिकून यायच्या बाबतीत आलो जोडतो, तिकून इकून जायच्या बाबतीत पहिले, नंतर मग बाजीपाशी
हो
कडूचं घर जुनं
हो हो.
तो वडा आहे ना आपण जाताना
मायबाईचं नाही का तिथं?
हो हो हो.
तर एक अशी फारीत टाकून येते बाजीच्या बाबतीत, भारी होती वरतून टाकी उन्हाळ्याची त्या वडापाशी.
असं काय? हो हो हो.
जास्त लोक नाही राहत आहे.
असं काय? म्हणजे तुम्ही कोणत्या टायमाला गेले असेल जवळपास?
हां,
कोणत्या वेळेस गेले तुम्ही?
दुपारी गेले.
दुपारी.
दुपारी गेले काय? असं असं. आणि चांगलं दर्शन झालं होतं बाबाजी?
हो, ते त्या बाबतीत दर्शन एवढी धूम नाही, इकडे जास्त गर्दी पडली बाजी आहे का नाही.
हो.
झोपडं बांधलं होतं असं असं हे असं मंदिर भल्ली धूम राय, तिथं कोण नाही राय त्या बाबतीत.
हां, तेव्हा तेव्हा जास्त गर्दी. अच्छा.
बाजी राय ना बस हिरव्यासारखे लोक राय, जास्त जाई नाही,
कडू पाटलाच्या वाड. हां. हो काय?
गर्दीचं काम होतं पण
हो, कडू पाटलाच्या वाड्यात तेवढी काही गर्दी राही नाही.
जास्त जायच नाही लोक कसेच नाही तिथं.
असं असं. बरोबर. तर
त्याच मोठा काही परिचय बाजीचा काही मोठा होताही नाही.
हो हो. तर दाजी तुम्ही योगायोगानं भेटले आणि हे लहानुजी महाराजाचं जे मंदिर आहे दुसरं तुमच्या गावामध्ये वेरुळकर जे यांच्या घराला लागूनच आहे, त्यांनीच बांधलेलं मंदिर आहे. तुमच्या गावामध्ये एकूण 2 मंदिर आहे, एक मेन चौकामध्ये आहे आणि एक
हा.
हो,
दुसरं आहे. आणि अतिशय बाबाजीच्या भक्तिमय वातावरणामध्ये तुम्ही रंगून गेला आहात निंबोरावासी.
हा.
सगळे लोकांचं भरभरून सहकार्य असते. धान्य वर्गणी तुमच्या गावातून सगळ्यात जास्त होत असते.
हो, इथून भरपूर होतं ना.
हो, भरपूर होते.
हो, इथून जास्तीत जास्त पहिला नंबर आहे इथं आमचा त्या
धान्य वर्गणीसोबत काही पैसे स्वरूपातही. हा हो, बरोबर आहे. धान्य वर्गणीमध्ये पहिला नंबर आहे तुमचं गाव परिसरातून आणि अमरावती जिल्ह्यामध्ये तुमचं गाव आहे.
हा, वर्गणी ही येते ना आपलं सांगा, कधी कधी येते.
बरोबर आहे. असं काय, बरोबर. योग योग आहे, बाबाजी करून घेते, तशी बुद्धी प्रदान करते.
पहिले इथं आमचा तिथं कार्यक्रम व्हायचो. मी नेहमी त्यांना मागितले नाही, नेऊन देऊ तिथं गहू तांदूळ.
हो हो, ठीक आहे. तर आज तुम्ही जे काय अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. धामंत्रीजवळील निंभोरा या गावामध्ये श्री संत लहानुजी महाराजांचं एक अतिशय सुंदर असं मंदिर आहे. श्री वेरुळकर यांनी बांधलेले हे मंदिर आहे. आपल्यासोबत संजयदादा निगोट आणि थोटेदादा आहेत. हेच ते मंदिर पहा. ही समर्थ लहानुजी बाबांची मूर्ती इथे स्थापन केलेली आहे.
इधर बघू.
तर या गावामध्ये एकंदरीत दोन मंदिर आहेत. एक मेन चौकात आहे आणि हे एक दुसरं मंदिर. अतिशय सुंदर असं लहानसं मंदिर आहे आणि अनेक लहानू भक्त या गावामध्ये आहेत. धान्यवर्गणीसुद्धा या गावामधून भरपूर प्रमाणात, विक्रमी प्रमाणात होत असते. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.